ठेकेदाराची मुजुरी, रस्त्याच्या कामाच प्रकरण न्याय प्रविष्ट, निर्णय न लागता ठेकेदारांकडून काम सुरू. हिमायतनगर तालुक्यातील ग्रामपंचायत खडकी बाजार येथील खडकी ते सरसम शिवपर्यंत जाणाऱ्या पाऊलवाट ही मातोश्री पांदन योजनेअंतर्गत रस्ताचे काम गेल्या एका वर्षापूर्वी सुरुवात झाली होती, पण संबंधित शेतकऱ्याचे या रस्त्यात शेतीचा काही भाग जात होता, त्यामुळे हे काम अडवून संबंधित शेतकऱ्याने उपविभागीय अधिकारी हदगाव याच्या दालनात न्यायाची विनंती केली होती, परंतु अद्याप या न्यायप्रविष्ट प्रकरणावर कोणताही निर्णय लागला नाही, त्यामुळे हे काम गेल्या एक वर्षापासून बंद होते. या न्यायप्रविष्ट प्रकरणात अद्याप उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून कोणताही निर्णय दिलेला नसताना संबंधित ठेकेदाराने या रस्त्याच्या कामाला सुरुवात केली, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठेकेदारावर तात्काळ चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी ही शेतकऱ्यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना केली आहे.
माझं नाव शिवाजी नारायण नारखेडे, राहणार खडकी बाजार, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. आमच्या शेताचा सर्वे नंबर 56 व 57मधून सरसम शिवकडे जाणारा पाऊल रस्ता हे 8.25 फुटाचा आहे, नकाशाला सुद्धा 8.25 फुटाचा आहे. तर ग्रामपंचायत कार्यालय खडकी हे राजकीय दबावाखाली किंवा लोकप्रतिनिधीच्या
चालते चालते.
दबावाखाली तहसील कार्यालय यांनी सगळ्यांनी मिळून आमच्या 8.25 फुटाच्या रस्त्यावरील यांनी 22 फुटाचा रस्ता अतिक्रमण करून जबरदस्तीने रस्ता काढला. आम्ही तहसील कार्यालयाला गेलो होतो, पण तिथले अधिकारी म्हणाले की बाबा तुमचा रस्ता 8च फुटाचा आहे, पण आम्हाला साहेबांना सांगल्यामुळं आम्हाला रस्ता करावा लागला, आमचा त्याच्यात इलाज चालणार झाला, असे कर्मचारीसुद्धा आम्हाला म्हणाले. ग्रामपंचायतीच्या माहिती अधिकारानुसार त्या माहिती अधिकारावर कोणतीही समजा ओरिजिनल माहिती आम्हाला मिळालेली नाही. या रस्त्याचा आमचा जे भानगड चालू आहे, न्याय प्रविष्ट आहे, आम्हाला कोणताही न्याय मिळाला नाही किंवा त्यानं आम्हाला अजून न्याय दिला नाही. न्याय प्रविष्ट असते वेळेस या रस्त्याचं काम त्यानं चालू करत आहे आणि या अधिकाऱ्याने या रस्त्याची चौकशी करून या जे रस्ता करणारा जे आहे त्याच्यावर कडक.
माझं नाव तानाजी नारायण नारखेडे. हा रस्ता सर पहिलेपासून 8.25 फुटापासून 8.25 फुटाचाच रस्ता आहे, पण गेल्या वर्षीपासून या अधिकाऱ्याने आम्हाला नोटिसावर नोटिसा देऊन आम्हाला इथं हजर केलं. हजर केल्यानंतर आम्ही एकदा दोनदा यायला सांगितलं की बा रस्ता नाही, त्यांच्याकडे नकाशाला वेगळा रस्ता आणि आम्हाला त्यांनीच दिलेल्या नकाशाला वेगळा रस्ता, दोन दोन नकाशावर दोन दोन रस्ते आहेत तिथं. आम्ही हे सगळं प्रकरण आमचा त्यांना पोलीस प्रशासन आणून दबाव टाकून त्यांनी जबरदस्ती इथं रस्ता काढला. त्याच्यानंतर आम्ही न्याय मागण्यासाठी आम्ही त्याला अडवणूक केली नाही. आम्ही आमच्या कायद्याच्या हिशोबानं न्यायालयामध्ये आम्ही हे केस दाखल केली आणि ती केस आमची आतापर्यंत कोर्टात चालूच आहे. आणि SDO साहेबांना 12व्या महिन्यात 8 तारखेला त्यांना भूमी अभिलेखमधून अहवाल मागितलेला आहे. त्या अहवालाची आम्ही वाट पाहत आहोत, पण आजपर्यंत आम्हाला अहवाल आला नाही किंवा द्यायला आला किंवा नाही हे आम्हाला आणखी कळालेलं नाही. पण सदरील ठेकेदार जो आहे अहवाल तिथं न्यायालयामध्ये जर हे प्रकरण चालू असताना जर हे ठेकेदार जर इथे येऊन काम करत असेल तर मग त्या न्यायालयाचा फायदा काय, त्या न्यायालयाचा उपयोग काय? ते कायद्याचा भंग करतात ना. आम्ही तर कायद्याचा भंग केला नाही, आम्ही तर सरळ सरळ आम्ही न्यायालयात गेलो, आम्ही याला कोणती अडवणूक केली नाही, कोणाला आम्ही शिवा दिल्या नाही आणि काहीच नाही. मग याने ह्याचं काय करावं? मग आमचं म्हणणं एकच आहे, जे कोणी आता अधिकारी येथून काम करत असेल आणि हे काम ग्रामपंचायतचं आहे, ग्रामपंचायतला आम्ही माहिती अधिकार टाकला तर त्यांनी आम्हाला कोणत्याही बगर तारखेचे अहवाल दिलेले आहेत. आमच्याकडं कोणत्याही अहवालावर त्याची कोणत्याही दिवशीची तारीख नाही. तर हे कोणत्या अहवालात हे घरी केलेले आहेत की काय कुठं बसून केलेले आहेत ते आम्हाला त्यांनी सांगावं. आणि जे अधिकारी आता रस्ता करत आहे त्याच्यावर तातडीने कारवाई करण्यात यावी. आमची 30-30 गुंठे जमीन आहे तिघा भावाची, 30 गुंठ्यामधून 33 फूट रस्ता जर होत असेल तर आम्ही दोन्ही येणू, आम्हाला याच्याशिवाय दुसरा पर्याय होणार नाही. आणि हे ताबडतोब निर्णय लावून हे जर माल त्यांनी नाही उचलला तर आम्ही 30 तारखेनंतर आम्ही उपोषणाचा निर्णय घेऊ.
आणि 500 एकरचं जे पाणी येत आहे त्या पाण्यासाठी वहिवाटीचा जे नाला होता त्याने 1 फूट रुंदीचा पाईप टाकून, तुम्ही इथं पाहू शकता, 1 फूट रुंदीचा पाईप टाकला गोलाईचा आणि ते 1 फुटाचा पाईपातून त्यानं पाणी काढण्याचा प्रयत्न केला. गेल्या सीझनला आमचं अतोनात त्या पाण्यामुळे आडून नुकसान झालं. आम्ही तहसील कार्यालयाला नोंद केली होती, पण तिथं आमचं कोणी बघायला आले नाही. आमचं अतोनात नुकसान या रस्त्यामुळं झालेलं आहे.